नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे किरण सूर्यवंशी. किरण सूर्यवंशी यूट्यूब ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्यासाठी एक नवीन विषय घेऊन आलो आहे, गुढीपाडवा विशेष. गुढीपाडवा विशेष, या गुढीपाडव्याचं महत्त्व कसं आहे, गुढीपाडवा का साजरी केला जातो, दर वर्षाला कोणत्या महिन्यामध्ये गुढीपाडवा साजरी केला जातो. गुढीपाडवा हा मराठी नववर्षाचा शालिवाहन संसाराचा दिवस मानला जातो, जो चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरी केला जातो, असा तो गुढीपाडवा वर्षाचा. आणि हो मित्रांनो, चैत्र महिन्याचा पहिला दिवस गुढीपाडव्याचा हा नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी शुभ मानला जातो. आणि हो, हा दिवस विजय आणि समृद्धीचं प्रतीकही मानला जातो. गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो आणि त्यामुळे नवीन व्यवसाय तुम्ही चालू करू शकता, स्टार्ट करू शकता. एखादा तुम्ही व्यवसाय पाहिला असणार, शोधला असणार, गुढीपाडव्याच्या दिवशी चांगल्या मुहूर्ताच्या दिवशी तुम्ही तो व्यवसाय चालू करू शकता किंवा काही उपक्रम असणार तुमची, उपक्रम तुमचे राबवू शकता. त्या दिवशी काय व्हायकल विकत घेऊ शकता, बाईक विकत घेऊ शकता किंवा सोनं विकत घेऊ शकता, तुम्ही घर विकत घेऊ शकता. म्हणजे खूप काही तुम्ही त्या दिवशी विकत घेऊ शकता, असा तो मुहूर्ताचा दिवस असतो. मित्रांनो, काही जुन्या गोष्टींकडे, जुन्या कथांकडे जर आपण वळालो तर जुन्या कथांमधून एकच सिद्ध होते की त्या कथांमधून हा पारंपरिक जो गुढीपाडवाचा सण आहे हा पारंपरिक आणि हा खूप पुरातन काळापासून चालत असलेला हा सण आहे. प्रभू रामचंद्र 14 वर्षाचा वनवास संपून अयोध्या नगरीमध्ये परत आल्यानंतर गुढी उभारून आनंदोत्सव साजरी केला होता. तर मित्रांनो, पुरातन काळापासून चालत आलेला गुढीपाडव्याचा हा सण आधी चांगल्या रीते भक्तिभावाने घराघरामध्ये साजरी केला जातो. गुढीपाडवा हा महाराष्ट्रातील एक प्रमुख आणि सांस्कृतिक उत्सव आहे. चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडव्याचा सण. भगवान ब्रह्माने विश्व आणि काळाची निर्मिती या दिवशी केली होती अशी काही लोकांची मान्यता आहे. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर कडुलिंबाचा पाला, हिंग, गूळ, धने, जिरे आणि ओवा यांचे एकत्रीकरण करून जीवनरसाचे सेवनही केले जाते. गुढीपाडवा म्हणजे मराठी आणि कोकणी हिंदूंसाठी नवीन वर्षाची सुरुवात. तुम्हाला माहीत आहे का मित्रांनो, गुढी आणि पाडवा असे का म्हटले जाते? गुढीचा अर्थ होतो ध्वज आणि त्या ध्वजाचा विजय हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. पाडवा हा शब्द संस्कृत प्रतिपदापासून आला आहे, ज्याचा अर्थ चंद्र महिन्याच्या पहिल्या दिवसाचा आहे. गुढीपाडवा हा नवीन वर्षाचा पहिला दिवस मानला जातो. नववर्षाची नवीन सुरुवात, समृद्धी आणि वाईटावर चांगल्याचा विजय हा दर्शवितो. तर मित्रांनो, गुढी आणि पाडवा याचा अर्थ तुम्हाला समजला असणार आणि गुढीपाडवा कोणत्या महिन्यामध्ये साजरी केला जातो आणि गुढीपाडवा सण हा साजरी का केला जातो याचे महत्त्वही तुम्हाला समजले असणार. मित्रांनो, आशा करतो माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. जर आवडला असणार तर माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन कंटेंटसोबत. तोपर्यंत नमस्कार.